नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज काळ्या वाटाण्याची रेसिपी बनवणार आहे. यासाठी अर्धी वाटी मी वाटाणे घेतलेले आहेत काळे. ह्याला रात्री भिजत घालायचे, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि एकदा पाणी टाकून दुसरं नितळ पाणी टाकलेलं आहे. तर सकाळी बघू शकता एकदम छान असे टम्म फुगलेले आहेत. तर आता इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. तर सर्व वाटाणे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत भांड्यामध्ये. लसण पाकळ्या घेतलेल्या दोन चार, दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. तर भाजून मिरच्या घ्यायच्यात, मी भाजून घेतल्यात तेलामध्ये, तर बारीक तुकडे करून टाकायच्यात. इथं अद्रक घ्यायची थोडीशी, कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचे, धने जिरे पावडर टाकलेलं आहे. तर आता एकदम असं मोठं मोठं वाटून घ्यायचं आहे. तर एकदम छान असं वाटलेलं आहे, बघू शकता. तर आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर मी इथं दोन मध्यम आकाराचे बटाटे शिजवून घेतलेले आहेत. तर आता खिसणीनं खिसून घ्यायचे ह्या मिश्रणामध्ये. तर बटाटे खिसूनच घ्यायचे, तर एकदम खिसल्यामुळे बारीक होतात आणि मिक्स पण होतात ह्या टिक्कीमध्ये. तर एक कांदा मध्यम आकाराचा घेतलेला आहे, कट करून घ्यायचा आहे. कांदा आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालतोय. तर आता ह्या मिश्रणामध्ये कांदा एकदम असं सुटसुटीत करून टाकलेला आहे. तर इथं मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस काढून याच्यामध्ये टाकायचा आहे. तर याच्यामुळे चव छान येते टिक्कीला. थोडीशी कोथिंबीर वरून टाकायची, हळद टाकायची चिमूटभर. तर मी इथं एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये पीठ टाकायचं आहे आणि पीठ चांगलं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर आता सर्व पीठ मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. तर आता एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे मळून. तर मी आता तेल लावण्यासाठी घेणार आहे हाताला थोडंसं आणि ह्याची टिक्की बनवून घ्यायची. तर लिंबा एवढा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि याचे गोल आकारामध्ये करून अशा पद्धतीनं चपटं करून घ्यायचे आणि अशा पद्धतीनं टिक्की बनवून घ्यायचे सर्वच.
तर अशाच पद्धतीने मी सर्व टिक्की बनवून घेणार आहे. तर सर्व टिक्की तयार झालेले आहेत, बघू शकता. तर याच्यावर तीळ किंवा शेव लावली तर चालती किंवा ब्रेड क्रम्स लावले तरी चालतील. तर मी इथं तीळ लावून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने तीळ लावून घ्यायचे, तर बघू शकता. तर मी आता गॅसवर तवा ठेवलेला आहे. तर थोडंसं तेल टाकायचं याच्यावर आणि तेल गरम झाल्यावर याच्यावर टिक्की तळून घ्यायच्यात. जास्त पण तेलामध्ये तळायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने तेल हे करून थोडं थोडं तेल क टाकून अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहे, कारण जास्त तेलकट पण होणार नाही आणि एकदम खायला पण टेस्टी लागते. तर मध्यम गॅसवर दोन्ही बाजूला एकदम खमंग असं भाजून घ्यायचे तेलामध्ये. तर अशाच पद्धतीने मी सर्व टिक्की भाजून घेणार आहे. बघू शकता एकदम छान असे भाजून तयार झालेले आहेत. तयार झाले. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.